आपण शेगावला जातो, महाराजांच्या समाधी मंदिरात जाऊन महाराजांचं दर्शन घेतो. त्या समाधीच्या ठिकाणी जी महाराजांची मूर्ती आहे अगदी अशीच आहे. तर त्या मूर्तीविषयी आपल्याला माहिती की नाही कल्पना. महाराजांच्या छातीपासून ऊची सुरुवात होते, ऊची खाच कमरेपाशी स्पष्ट दिसते आणि ऊचा जो खालचा अर्धगोल आहे तो मांडीला वेढलेला आहे, त्यामुळे तो दिसत नाही. ओमचा जो प्लुत उकार आहे त्याचा विळखा महाराजांच्या डाव्या हाताला आहे आणि चंद्र जो आहे तो पूर्ण दोन्ही डोळ्यांपासून सुरू होऊन गालावरून हनुवटीपर्यंत आलेला आहे. आणि चंद्रावरचा टिंब महाराजांनी मस्तकावर ब्रह्मरंध्रापाशी जिथे आजही आपले प्राण रोखून धरलेले आहेत त्या ठिकाणी उमटलेला आहे. तुम्ही जर पहाटे 5:30च्या दरम्यान गाभाऱ्यात असाल तर महाराजांचा अभिषेक चालू असतो, तेव्हा ओम अगदी स्पष्ट पाहायला मिळतो. उगीच बारीक रेख नाहीये, चांगला ठसठशीत ओम आहे महाराजांच्या अंगावर, तेव्हा ओम पाहायला मिळतो. उशीर म्हणजे हे नसेल गर्दी तर गुरुजींना आपण विचारलं आम्हाला ओम दाखवा तर ते सुद्धा सांगतात. आपण लिहितो तसा नाहीये, तो पूर्ण महाराजांच्या सर्वांगाला वेढलेला आहे, त्यामुळे तो असा जाऊन खाली तुम्ही तिथे बघितल्यावरच तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर महाराजांना अभिषेकानंतर फुलांना कफनी घातली जाते अंगात आणि मग फुलांचा साज चढवला जातो. पण पहिलं फुल इथे वाहिलं जातं ब्रह्मरंध्रापाशी, जिथे चंद्रावरचा टिंब आहे, जिथे महाराजांचे प्राण आजही आहेत तिथे वाहिलं जातं. त्यानंतर बाकीच्या फुलांचा साज चढवतात. तुम्ही जर रात्री 9:30ला असाल गाभाऱ्यात तर तेव्हा फुलांचा साज उतरवला जातो, पण अंगात कफनी असते त्यामुळे तेव्हा आपल्याला ओम पाहायला मिळत नाही. पण इथे सगळं फुलं उतरवतात, पण इथलं फुल मात्र मस्तकावरचं कधी उतरत नाही ते रात्री. म्हणजे तुम्ही थंडीच्या दिवसात गेलात तर महाराजांना माकड टोपी लोकरीची घातली त्या फुलावरूनच घातली जाते. त्यावेळेला गुरुजी महाराजांचा संपूर्ण हातपाय दाबत असतात आणि फेटा जेव्हा काढतात तेव्हा तुम्ही ऑब्झर्व करा, तिथे जर असाल तर महाराजांच्या इथे घामाचे थेंब आलेले असतात, ते असे ते गुरुजी टिपून घेतात. हे ती संजीवन समाधी आहे. दुसऱ्याच दिवशी इथलं फूल उतरवलं जातं. म्हणजे ही सृष्टी निर्माण झाली तेव्हा पहिला प्रणोच्चार या सृष्टीत घुमला होता. ओ महाराजांच्या अंगावर आपोआप उमटलेला आहे, कोणी तो कोरलेला नाही. जेव्हा मूर्ती घडवली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून कारागिरांनी बघितली तर त्यांना ती मूर्ती भंगलेली वाटली. रामचंद्र पाटलांना त्यांनी तार करून बोलावून घेतलं. पाटील यांनी नीट बघितलं, त्यांच्या लक्षात आलं मूर्ती भंगलेली नाहीये, मूर्तीवर ओम उमटलेला आहे. अगदी अवश्य जा, पण पहाटे जायला हवं. अगदी शेगावच्या लोकांना सुद्धा म्हणजे ही गोष्ट माहिती नाही, कारण ते सगळी पूजा वगैरे बांधल्यावर मग जातात सगळी कामं आटपून. पण आपण परगावची लोक तिथे मुक्काम करतो तेव्हा पहाटे जायचं, तेव्हा ओम पाहायला मिळतो.